नमस्कार, MN News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी सौ राजश्री कानडे. डॉक्टर अविमय हकीम यांनी 26 नोव्हेंबर 2021 रोजी नगरपालिका मंजुरी विकास योजनेतील रस्ता बेकायदेशीररित्या बंद केला. सदर रस्त्याबाबत उच्च न्यायालय तज्ज्ञ समितीने रस्ता खुला करून देण्याचे निर्देश दिले, परंतु आजपर्यंत रस्ता खुला झालेला नाही. 2-2.5 वर्ष पाठपुराव्यानंतर देखील लोणावळा नगर परिषद कोणतीही कारवाई करत नसल्याने सर्वे नंबर 54(2) चे रहिवासी दिनांक 7 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला बसणार आहेत. याबाबत MN न्यूजशी बोलताना ॲडव्होकेट विदुला वर्तक यांनी आपल्या सहकारी यांच्यासोबत याबाबत माहिती दिली. पाहुयात काय आहे हे प्रकरण.
डॉक्टर अविय सोहराब हकीम यांनी 21 नोव्हेंबर 2021 रोजी नगरपालिका मंजूर विकास योजनेतील रस्ता बेकायदेशीररित्या बंद केला. त्यानंतर आम्ही 54/2 मधील रहिवाशांनी वारंवार नगरपालिकेत पाठपुरावा केला. सदर 15 फूट रस्ता हा रेल्वे प्रशासनाचे असल्याचे पुरावे दाखवून दिले. सदर रस्त्याबाबत माननीय उच्च न्यायालय तज्ज्ञ समितीने रस्ता खुला करून देण्याचे निर्देश दिले, परंतु आजपर्यंत हा रस्ता खुला झालेला नाही. लोणावळा नगर परिषद न्यायालयाच्या आदेशाला देखील केराची टोपली दाखवते. लोणावळा नगर परिषदेचे वकील न्यायालयात हजर राहत नसल्याने नागरिकांचे अतोनात हाल होत आहे. त्यामुळे आम्ही सदर सर्वे नंबर 54/2 मधील रहिवासी आमरण उपोषण करत आहोत. टेकनास तसेच टेकनास कंस्ट्रक्शन म्हणजेच हॉटेल मिस्टी मेडो या हॉटेल मालकाने देखील 54/2 या रहिवाशांचा रस्ता बंद केला आहे. सदर हॉटेल मालकाने हे लोणावळा नगर परिषदेत रहिवासी प्लॅन मंजूर केला असून सध्या ते त्याचा कमर्शियल वापर करीत आहेत. त्यांनी CC मध्ये पॅरा नंबर 7 मध्ये दिल्याप्रमाणे रस्ता खुला करून दिलेला नाही. सबब नागरिकांचे अतोनात हाल होत आहे. तरी वरील दोन्ही मुद्द्यांसाठी लोणावळा नगर परिषद कोणतीही कारवाई करत नसल्यामुळे आम्ही दिनांक 7 फेब्रुवारी 2024 पासून लोणावळा नगर परिषद व रेल्वे प्रशासनाविरुद्ध आमरण उपोषण करत आहोत. ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोणावळा.